भारताने चोख प्रत्युत्तर देण्यासाठी लाहोरवर केलेला हा ड्रोन हल्ला. सोमेश कोलगे अधिक अपडेट देतील. सोमेश.
नक्कीच आपल्याला आता माहिती मिळते की भारताने प्रत्युत्तर दिलेलं. आज दुपारीच आपल्याला आपण सर्वांनी ही बातमी ऐकली की एअरफोर्सला पूर्णपणे फ्री हँड दिला गेलेला आणि आता जर पाहिलं तर या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून लाहोरवरती ड्रोन अटॅक भारताने लॉन्च केलेला आहे.
हो
आणि विशेष म्हणजे आज सकाळीच जे भारताकडून ड्रोन अटॅक करण्यात आले होते त्यामुळे एअर डिफेन्स मिसाईल सिस्टीम जी आहे पाकिस्तानची लाहोरची, ती सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेली होती, न्यूट्रलाइज केली गेली होती. त्यामुळे आता लाहोरवरती भारताकडून ड्रोन अटॅक सुरू झालेला आहे असं कळतंय.
सोमेश, जम्मू आणि काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी ज्या पद्धतीने हल्ल्याचा प्रयत्न केलेला होता ते हल्ले परतवून लावल्यावर आता काउंटर अटॅकिंग मूव्ह आहे भारताची आणि आता भारत आणखी चोख प्रत्युत्तर देणार हे निश्चित झालंय यामुळे.
हो, नक्कीच नक्कीच आजची रात्र ही तशी भारताकडून प्रत्युत्तराची रात्र असेल पाकिस्तानसाठी आणि आता पाकिस्तानने केलेल्या कुरापतीनंतर पाकिस्तानला जोरदार उत्तर दिलं जाईल यात काही शंका नाहीये.
हो
लाहोरपर्यंत आज काल रात्री जी भारतीय सैन्याने कारवाई केली त्यामध्ये लाहोरपर्यंत आपण पोहोचलो होतो. आज रात्रीच जी कारवाई सुरू झाली आहे ती लाहोरपासूनच सुरू झाली आहे. त्यामुळे आता याच्या पुढे अजून पाकिस्तानच्या सीमेमध्ये जाऊन भारतीय हवाई दल, भारताचे ड्रोन्स हे यशस्वीपणे अटॅक करतील यात शंका नाही. आणि एअर डिफेन्स सिस्टीम ही पाकिस्तानच्या सीमेलगतच्या भागांमधली निकामी केलेली असल्यामुळे आता भारताची विमानं सुद्धा पाकिस्तानवरती जोरदार जोरदार प्रहार करतील यात शंका नाही.
खरं सोमेश, आणि जसं आपण बघतोय या दृश्यांमध्ये लाहोरवर ड्रोन हल्ला करण्यात आला आणि त्याच्यानंतर चोख प्रत्युत्तर एक प्रकारे देण्याचा असा प्रयत्न, ज्या पद्धतीने पाकिस्तानने खास करून रेल्वे स्टेशन असेल, विमानतळ असेल, ही ठिकाणं लक्ष्य करण्याचा प्रयत्न केल्यावर आता आणखी पुढे तीव्र पद्धतीने याचं प्रत्युत्तर येणाऱ्या काळामध्ये दिलं जाऊ शकतं ही बाब स्पष्ट झाली आता. सोमेश.
हो, नक्कीच पाकिस्तानने प्रयत्न केला. खरं तर तो अगदी पाकिस्तानचा फुटकळ प्रयत्न होता की मोठ्या प्रमाणावर एकत्र ग्रुपमध्ये त्यांनी ड्रोन्स पाठवून भारतीय जम्मूचं विशेषतः काश्मीरमधलं एअरपोर्ट हे त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला होता.
हो
यानंतर ते निश्चितच रेल्वे स्टेशन असतील, सीमेलगतच्या भागांमधली वगैरे टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. पण आपल्याला सर्वांना जी माहिती मिळते सूत्रांकडून त्यानुसार गेले दोन दिवस रेल्वे मंत्री स्वतः दिल्लीमध्ये आहेत आणि त्यांच्या देखरेखीखाली भारतीय रेल्वे, संपूर्ण रेल्वे डिपार्टमेंट हे सुद्धा काम करते. ते युद्ध सज्ज होण्यासाठीच काम करते आणि अनेक प्रकारे गुप्त पद्धतीने अनेक रेल्वेचे डबे हे हॉस्पिटल्समध्ये कन्व्हर्ट करण्यात आलेले आहेत. अनेक मोठ्या प्रमाणावर डॉक्टर्स, त्यांच्यासोबत नर्स आणि मोठ्या प्रमाणावर मेडिसिन्स हे देखील जम्मू काश्मीरात रेल्वेच्या मार्फत पाठवण्यात आले, सप्लाय पाठवण्यात आले.
नक्कीच
त्यामुळे भारताने तयारी मोठी केलेली आहे, शंका नाही.
सोमेश, तू आपल्या सोबतच राहा. सध्याची ही सगळी स्थिती बघता या परिस्थितीचं विश्लेषण केलंय कर्नल अभय पटवर्धन यांनी, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधलाय.
कर्नल अभय पटवर्धन आपल्यासोबत आहेत. सर, जम्मू काश्मीरमध्ये ड्रोन हल्ले केले जात आहे आणि जम्मूमध्ये ब्लॅकआउट जाहीर करण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी Pakistan पुरस्कृत ड्रोन्स फिरताना दिसत आहेत.
हां, याचा अर्थ असा की आता ड्रोन वॉरफेअर सुरू झालेला आहे. आपण ड्रोननी हल्ला केला होता, त्यांनी पण ड्रोननी हल्ला केलेला आहे. काही खबरी अशा येतात आहेत की जम्मू भागामध्ये अनेक मिसाईल्ससुद्धा आलेले आहेत, ती आपल्या एअर.